नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ कोकणातील एका अशा परंपरेचा आहे जी परंपरा कदाचित काही जणांनाच माहिती असेल.
6, 7, 8, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 1, 2, 3, 4, 5, 6.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही नक्की कसली आकडेवारी चालू आहे, तर या पद्धतीला आमच्याकडे दोरे घेणे असं म्हणतात. तर आमच्याकडे गौरी गणपतीच्या सणाला दोरे घेतले जातात, म्हणजेच विवाहित पुरुषाचा एक दोरा म्हणजे 16 मुठी 16 चिमटे इतकं माप, तसेच अविवाहित पुरुषाचं एक पौतं म्हणजे 9 मुठी 9 चिमटे इतकं माप. आता आम्ही या दोऱ्याचं नक्की करतो तरी काय हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल.
आई, आपण हे काय करतोय?
हे आपण दोरे घेतोय, दोरे.
दोरे म्हणजे म्हणजे काय करतो आपण?
हे विधीचे दोरे आणतो, पिवळा किंवा सफेद दोरे, 7 मुठी, 7, 9 मुठी, 16 मुठी, 16 चिमट्यांचा हा दोरा असतो. तो 16 वेळा घ्यायचा, ते 16 सुत करायची. नंतर मग ते ह्याच्याजवळ बांधून, दोऱ्या कागदात बांधून गौरीजवळ ठेवायचे वटीत भरून. नंतर दुसऱ्या दिवशी गौरीच्या ओवशाच्या दिवशी ओवशात भरलेले नाम वाणं असतात, त्या वाणांमधले बदाम, खारीक, अक्रोड असे 18-16 प्रकारची पत्री घ्यायची. दुर्वा, बेलपत्ता, तुळशी पत्ता असं ठेवून त्या गाठी बांधायच्या.
हे आपलं पूर्वीपासून चालत आलंय ना?
पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे, ते आता आपण चालवायची.
आणि मग तू ते दोरा घेताना 16 मुठी 16 चिमटे का घेतलेस?
16 मुठी 16 चिमट्यांचाच घ्यायचा तो दोरा.
आणि
9 मुठी 9 चिमट्यांची छोट ज्याचं लग्न नाही झालं त्याला मुलाचं पौत घेतात. लग्न झाल्यावर तो दोरा घ्यायचा.
16 मुठी 16 चिमट्यांचा.
आणि मग हे दोरे सोडायचे कधी?
हे दोरे आता गाठी घ्यायच्या, गौरीच्या धुपावर किंवा अगरबत्तीवर धुपवायचा, गौरीच्या गळ्यात घालायचा, रात्री 12 वाजता काढून ठेवायचा. नंतर
नाही, तू नाही का मधी दोरे सोडतेस आणि मग दिव्याचं तांदळाच्या
ते ते जस ते ठेवाय हे गाठी हे बांधायच्या गौरीच्या गळ्यात हे बांधायचं. नंतर मग ते रात्री 12 वाजता गौरीचं हे होतं त्यावेळेला ते काढायचं गळ्यातलं आणि दसऱ्याच्या वेळेला ह्या दोरे सोडायचे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी खीर, 16 भाज्या करायच्या 16 प्रकारच्या आणि ते धुपवायचे, त्याच्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचं आणि मग दूध आणि त्या गाठी सोडायच्या आधी वातीवर दिव्याच्या, दिव्याची वाती करायच्या, त्या वातीवर गाठी सोडायच्या, त्या धुपवायच्या आणि मग ते धुवायच्या, नंतर खिरीत तेच टाकायचं, मग झालं, होतात दोरे, झालं.
मग पप्पांचं लग्न झालंय म्हणून हम्म.
मग पप्पांचा एक दोरा 16 मोठी 16 चिमट्यांचा आणि त्याचं एक पवतं, म्हणजे दोऱ्याचं एक पवतं असतं.
हम्म. हम्म.
आणि मुलाचं लग्न नाही झालं की मग त्याचं पवतं घ्यायचं आणि नंतर लग्न झाल्यावर परत त्याचा दोरा घ्यायचा 16 मोठी 16 चिमट्यांचा.
मग असं वेगवेगळं आईला पायलाच करून तू करतेस काय?
आईला पहिला नाही करायचा.
मग
आईला पहिलाच नरसेवा घेतो आपण.
हे बेलाचं पान.
हे बेलाचं पाणी पत्री जमवायची.
हम्म. काय?
पहिली गाठ आहे.
गोरकाणाच्या पानात लाया आपण बांधतो, त्याचे हे नैवेद्य दाखवतो, ते पहिलं गोरकणाच्या पानातले लायांचं पहिलं पान बांधायचं पत्री, नंतर बेलपत्ता, करणफणी.
बेलपत्ता झालं पहिलं, हे झाल्यावरती
गोरकणांचं पान झाल्यावर करणफणी घ्यायची.
सरळपणे तर खाऊ शकाल.
खाऊच्या पानात करणफणी घ्यायची. खाऊच्या अशी बांधली घ्यायची.
अशी द्यायची.
हळकुंड.
आता ही बनलेली माळ आपण गौरीला घालतो आणि रात्री 12 वाजता काढतो. तर या परंपरेच्या मागचा काय हेतू असेल बरं? मला असं वाटतं ही परंपरा माणसाला निसर्गाशी आणि देवाशी नातं जुळवून ठेवण्यासाठी असावी. शिवाय ज्यावेळेस गौरी माहेरी येते तेव्हा कदाचित पूर्वीच्या काळी तेवढी सुखसुविधा नसावी म्हणून आपण गौरी आईला हे वेगवेगळ्या प्रकारची फळं, फुलं असं अर्पण करत असू. तर या परंपरेचा मुख्य अर्थ जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवरती KokanchiBayoला फॉलो करायला विसरू नका. Thank you.